आणि जनसुरक्षा विधेयकाचं नाव भाजप सुरक्षा असं ठेवा असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. विधेयकात दहशतवाद, nakshalwad असा कुठेही उल्लेख नाही असं ठाकरे म्हणतायत. मिसा, टाडा यासारखे जनसुरक्षा कायदा आहे असं उद्धव ठाकरेंचं म्हणणं आहे. या कायद्यात आधी बदल करा मग पाठिंबा देऊ असं ठाकरे म्हणतायत. nakshalwad संपत आलाय मग कायदा कुणासाठी असं उद्धव ठाकरेंनी प्रश्न केलाय.
पूर्वी जसं मिसा कायदा होता, जसं टाडा कायदा होता, तसंच हा आता जनसुरक्षा कायदा आणलेला आहे. मला असं वाटतं याचं नाव जनसुरक्षेच्या ऐवजी भाजपा सुरक्षा कायदा केला पाहिजे, कारण भाजपच्या विरोधात जो बोलेल तो जणू काही देशद्रोही आहे असा त्यांचा तो समज आहे. म्हणून आम्ही त्यांना सांगितले की आम्ही याला जरूर समर्थन दिलं असतं किंवा देऊ, पण तुम्ही ते त्यातले शब्द जे आहेत त्याच्यात सुधारणा करा. त्याच्यामध्ये स्पष्ट शब्दामध्ये देशविघातक कृती करणारे, देशद्रोही वगैरे वगैरे जे काय आहेत, नक्षलवादी, याचा याचा उल्लेख करा आणि परत बिल आणा. बेकायदेशीर कृत्य याचा अर्थ एखाद्या व्यक्तीने किंवा संघटनेने केलेले जे सार्वजनिक सुव्यवस्था, शांतता व प्रशांतता यास धोका किंवा संकट निर्माण करते असे, किंवा जे सार्वजनिक सुव्यवस्थेमध्ये हस्तक्षेप करते किंवा ज्याचा हस्तक्षेप करण्याकडे कल आहे असे किंवा वगैरे वगैरे म्हटलेले, ह्याच्यात कुठेही दहशतवाद, nakshalwad हा शब्द नाहीये. म्हणजे हे सर्वसामान्य जनतेला सुद्धा कधी कुठेही उचलू शकतात आणि तुरुंगात टाकू शकतात, जे आतापर्यंत चाललेलं आहे.